सत्तरीची सेल्फीमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असं म्हणणारा राजकीय नेता पुन्हा आलेला आहे. खरं म्हणजे राजकारणात दिलेला शब्द पाळायची पद्धत नाही, परंतु ते खरंच परत आलेले आहेत. त्यामुळे श्री फडणवीस साहेब यांचं अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. असो, आता आजचा विषय तुमच्या लक्षात आलेलाच आहे, तर त्यावर मी थोडंसं अधिक सविस्तर बोलू इच्छितो. पहिली गोष्ट एक म्हणजे फार चांगला नेता निवडून यायला किंवा फार चांगला पक्ष आम्हाला पाहिजे ही अपेक्षा आता लोकांनी सोडून द्यायची. ती फार जुनी गोष्ट आहे. आता याच्यापुढे कमी वाईट, कमी वाईट नेता, कमी वाईट पक्ष किंवा जास्त वाईट आघाडी अशी ती टाळायची, हा सध्याचा निकष असतो. आणि त्याप्रमाणे महाविकास आघाडीला हरवून महायुती आज सत्तेत आलेली आहे, तर त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आता या राजकारणाच्या विषयात वळण्यापूर्वी जरा थोडंसं मी थोडंसं फ्लॅशबॅकमध्ये जातो. ते म्हणजे एकदम लोकसभेची इलेक्शन. हो, म्हणजे माझं एक म्हणणं असं आहे की आपल्याकडचं राजकारण हे कोणालाही कळत नाही. आता तुम्ही म्हणाला की मला काय अथॉरिटी आहे, <laughs> नाही म्हणजे मी सांगतो ना, आता मी माझा अभ्यास सांगतो, म्हणजे काय अनुभव सांगतो, एक्झॅक्टली काय काय घडलं ते सांगतो. आता लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस काय झालं, महाराष्ट्रात जे बडी बडी दिग्गज मंडळी आहेत त्यांची वाट लागली आणि महाविकास आघाडीचे मंडळी पुढे आले, निवडून आले, म्हणजे त्यांचं जरा पारडं जड झालं, त्याच्यामध्ये एकदम हिरो झाले. त्याच्यामुळे आपल्या लोकांना काय वाटलं की या लोकांना राजकारण कळतं बरं का, म्हणजे ते हे ते उबाठाचे शिवसेनेचे, त्याच्यानंतर म्हणजे उबाठा शिवसेना, त्याच्यानंतर शरद पवार गट आणि काँग्रेसवाले. परंतु काय ते थोड्याच दिवसात आपल्याला ते कळलं की ते काय झालं, तर ते इतके कॉन्फिडेंटली बोलत होते की आता पुढल्या विधानसभा आपण जिंकणारच आहोत, तर त्याच्यानंतर काय कोणाला मंत्रिमंडळ करायचं, काय द्यायचं, ह्याच्यावरच त्यांची चर्चा सुरू झाली. मग त्यामुळे त्यांचा एकदम भाव वाढला, त्यांचं काय वागणं बिगणं सगळं, त्यांची बॉडी लँग्वेज वगैरे नुसती बघून घेण्यासारखी आहे. परंतु त्याच वेळेस बरं का, हे जे आहेत ना म्हणजे महायुतीवाले <laughs> ते जरा सावध झाले. त्यांनी आपापला पवित्रा घेऊन त्यांनी वेगळी स्टाईलने ॲप्रोच करायला सुरुवात केली. आता त्यांनी लगेच फर्स्ट क्लास एक आयडिया काढली, ती म्हणजे लाडकी बहीण योजना. आता लाडकी बहीण म्हणजे काय, अहो ते मध्य प्रदेशात प्रथम ती सुरू झाली होती. त्याच्यात मध्य प्रदेशात काय झालं तर म्हणजे काँग्रेस तिथं एकदम टक्कर देऊन उभे राहिले होते. त्यांनी बरं तिथं मध्य प्रदेशमध्ये काँग्रेस आणि भाजप हे दोघे अल्टरनेटली राज्य गेलेली माणसं आहेत. तर ते काँग्रेसने असं ठरवलं होतं की आता आपण ह्यांना उडवणार, त्याच्यासाठी बरेच <laughs> भाजपच्या काही भानगडी त्यांच्या हातात लागल्या होत्या वगैरे वगैरे. परंतु भाजपने योग्य वेळी त्यांनी ती लाडली बहीण योजना केली आणि त्याच्यामुळे काय चमत्कार झाला, अहो देशात ठिकठिकाणी जरी भाजपची परिस्थिती वाईट झालेली असली तरी मध्य प्रदेशमध्ये 40च्या 40 सीट त्यांना मिळाल्या लोकसभेच्या. तीच आयडिया घेऊन आता त्यांनी हे महाराष्ट्रात वापरायचं सुरू केलं आणि ही लाडकी बहीण योजना आणली. इथं त्यांची एक हुशारी दिसते. बरं, आता ही लाडकी बहीण योजना आहे भाजप आणि या ह्यांच्या मंडळींची, ही त्यांनी इतर ठिकाणी आणली का, म्हणजे गुजरातमध्ये नाही, कारण की गुजरातमधला जो राज्य आहे ते सेफ आहे, तो काय पेशंट काही सिरियस झालेला नाही. पण महाराष्ट्राचा पेशंट एकदम सिरियस झाला होता, तेव्हा त्याला चांगल्या चांगल्या औषधाची किंवा कडू औषधाची गरज होती आणि त्याच्यासाठी गोड औषध त्यांनी पण शोधून काढलं, ते म्हणजे लाडकी बहीण योजना. आणि त्याचा आपण रिझल्ट बघतोच आहोत. आता पहिली गोष्ट, राजकारणात म्हणजे जसं मी सांगितलं, आता लोकसभेत हे सगळे जे दिग्गज जे निवडून आले होते किंवा जे बडे बडे समजत होते ते स्वतःला फार तिसमार खा समजत होते, तर त्यांचं ते समजणं किती फोल होतं ते आता सिद्ध झालेलं आहे. इतकंच नाही तर राजकारणातली गंमत अशी आहे की राजकारण कोणालाच कळत नाही, फक्त खूप जण समजतं की मला कळते म्हणून. आता इतर क्षेत्रात बरं का, म्हणजे एखादा माझी समजा तब्येत बिघडली तर मी डॉक्टरकडे जातो, कारण की डॉक्टरला ते कळतं की अरे काय तुझी लक्षणं आहेत, काय व्हायला पाहिजे, त्याला कुठली गोळी दिल्या पाहिजे किंवा इंजेक्शन द्यायला पाहिजे, हे त्याला कळतं. किंवा माझी गाडी बिघडली तर आपण मेकॅनिककडे जातो, कारण त्यांना त्यातलं कळतं. पण राजकारणात कळणारा असा कोणीही नाही, फक्त मला कळतं असं सगळेच सांगत असतात. तर आता सगळेजण जर सांगत असतील की मला राजकारणातलं कळतं, तर मी पण सांगतो मला पण राजकारणातलं कळतं, त्याच्यामुळेच मी आता व्हिडिओ देत आहे. तर असं सांगायची गोष्ट म्हणजे असं लोकसभेत महाविकास आघाडीला अनपेक्षित यश मिळालं, त्यामुळे ते भाव खाऊन गेले आणि महायुती मात्र असे मडूल होऊन पडली होती. आणि बरं का, त्याच्यानंतर म्हणजे आता इथं राजकीय लोकांचं किती ज्ञान आणि अज्ञान आहे ते आपलं उघड येतो. आणि आता इतकंच नाही तर तुम्ही त्यावेळेचं बघितलं का आपले राज ठाकरे, आता तो हुशार माणूस आहे, तर काय तो असं म्हणायचं, पूर्वी तर म्हणायचं मला मुख्यमंत्री करणार, आता तेवढं काय म्हणत नाही, पण म्हटले की आम्ही सत्तेत सहभागी होणार. म्हणजे त्यांनी काही सीटा लढवल्या होत्या, त्याचा अंदाज होता की काही आपल्या बऱ्याच सीटा लढवल्या होत्या, काही सीट नक्की येतील, ते आलं की आपण लगेच बार्गेन करू, आपला एखादा मंत्री नक्कीच होईल, मग ते झालं की आम्ही अशा रीतीने सत्तेत सहभागी झालो असं म्हणता येईल. परंतु ते काय झालं आपल्याला माहितीच आहे. आता इतकंच नाही तर बाकीचे जे होते ना आता बचू राजू शेट्टी, तो दादागिरीच करायचा, ह्याव करायचा त्याव करायचा, आणि त्याचं काय झालं आपल्याला माहिती आहे. आणि इलेक्शन व्हायच्या आधी बरं का, हे जे आहेत ना आपले बाळासाहेब आंबेडकर, ते आधी काय भाजपच्या विरुद्ध ह्याव त्याव म्हणायचे, कसले ते जातीवादी पार्टी आहे, मनुवादी पार्टी आहे वगैरे वगैरे. परंतु इलेक्शन झाल्या झाल्या त्यांनी लगेच की आम्हाला म्हणजे सत्ता म्हणजे जे असेल ती मेजॉरिटी असेल त्याला आम्ही सपोर्ट करून स्थिर सरकारच्या नावाखाली आम्ही त्याच्यात घुसू, असं त्यांनी लगेच सांगून ठेवलं. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे आपल्याकडे जे जे तिश्मर खात आहेत की ज्यांना वाटतं की आपल्याला राजकारणातलं कळतं, तर त्यांना राजकारणातलं काही कळत नाही. बरं, आता हे झालं ह्या राजकीय नेत्यांचं. राजकीय नेत्यांचं काय, शेवटी तो त्यांचा बिझनेसचा पार्ट आहे की काही झालं तरी त्यांना ज्याव करू त्याव करू असं म्हणणं आवश्यक आहे, कारण तो. परंतु <laughs> जे पत्रकार आहेत किंवा ज्यांना म्हणजे they are suppose to be काय न्यूट्रल, म्हणजे ह्या पक्षाचं नाही किंवा त्या पक्षाचं नाही. त्यामुळे आपण त्यांच्याकडे जर कौतुकाने त्यांचं ऐकतो भाष्य किंवा हे काय त्यांना कळत असेल ना, कारण की कुठल्याच पक्षाचे नाहीत, पण त्यांना पण काही म्हणजे काही कळत नाही. आता तुम्ही नुसते आता गंमत म्हणजे तुम्ही जर ह्याच्या इलेक्शन पूर्वीचे जर कोणाचे व्हिडिओ आणि त्यांचे अंदाज वगैरे बघितलं तर सगळं लक्षात येईल की कोणाला काहीही कळलेलं नाही. आता हे झालं इलेक्शनच्या आधीचं. त्याच्यानंतर 20 तारखेला इलेक्शन होऊन गेल्यानंतर आता खरं म्हणजे इलेक्शन होऊन गेल्यानंतर जे एक्झिट पोल असतात त्याच्यात तर आम्हाला नियरर किंवा अधिक चांगला रिपोर्ट अपेक्षित होता. <laughs> पण तुम्ही एक्झिट पोल ऐकलेत का 20 म्हणजे 21-22चे सगळे जे एक्झिट पोल्स आहेत ते आपण कौतुकाने उत्सुकतेने पण ते मी पण बघितले, तुम्ही बघितलेले. कोणताही एक्झिट एक मला वाटतं कोणतरी बोलला असेल तो जो सोडला तो कोणीही म्हणजे युतीला 200पेक्षा जास्त जागा मिळेल असं गमतीने सुद्धा म्हटलेलं नाही. आणि त्याच्यावर सगळ्यांचाच विश्वास म्हणजे युतीचा आणि आघाडीचा सुद्धा. फक्त म्हणजे साधारणतः बऱ्याच जणांच्या पोलवरून एवढंच कळत होतं की महायुतीचं जास्त सीट मिळतील आणि ते राज्य करतील, पण एकदम महाविकास आघाडीची ऐशी तैशी होईल असं कोणालाही वाटलं नव्हतं. त्याच्यामुळे महाविकास आघाडीला सुद्धा अपेक्षा होत्या की आम्हाला पण काही बऱ्याच किंवा तेवढ्याच सीट मिळतील आणि जरा काही कमी जास्त सीट होतं असं वाटलं की बाकीचे आम्ही इकडचे तिकडचे घेऊन परत राज्य म्हणजे परत राज्य आम्ही आमचं घेऊ वगैरे वगैरे. आणि त्यासाठी बरं का त्यांचं सगळ्यांचं लॉबिंगसुद्धा सुरू झालं होतं. म्हणजे हे इलेक्शन नंतरचं बोलतो आहे हां, म्हणजे आपले फडणवीस साहेबसुद्धा ते लगेच जे आपलं एखादं समजा त्यांचा म्हणजे ह्यांचा अंदाज होता की आपण 145 पुढे जाऊ, परंतु तरीसुद्धा नाही गेलो, एखादंच गरज पडली किंवा थोडंसं ऑन सेफर साईड म्हणून ते जे अपक्ष उमेदवार आहेत ना त्यांचीसुद्धा ते मनधरणी करत होते. आहे का बघा कोण कोणा कोणाला भेटलं त्याची जरा पेपरमध्ये वाचा की तुम्हाला आणखी चार गोष्टी मिळतील. आणि <laughs> विरोधी आपले हे जे आहेत ना महाविकास आघाडी, तर त्यांच्यात भांडण सुरू झालं <laughs> की शिवसेना आणि काँग्रेस कोणाचा मुख्यमंत्री पाहिजे ते. म्हणजे थोडक्यात म्हणजे काय, या कोणालाही कळत नाहीत. आता शेवटी आता ह्यांची म्हणजे ह्यांचे महाविकास आघाडी या तिघांच्यात सगळ्यात जास्त बोलका पोपट म्हणजे सगळ्यात जास्त बोलले, सतत ते बोलले ते म्हणजे आपले राऊत साहेब, संजय राऊत. आता आपण त्याच्यावरनं काही लोकांनी काही निष्कर्ष काढले, इकडे तिकडे मी वाचत होतो बरं का. ते असं काही जण म्हणतात की ते जास्त बोलल्यामुळे ते हरले. ते तसं काही नसतं. शरद पवार ते मोजकाने कमी बोलतात पण तेही हरले. किंवा काही जण म्हटले की काय हे म्हणजे राऊतांनी शिवराळ भाषा केली म्हणून ते हरले, पण तसं नाही, राणेपुत्रांनी त्याच्यापेक्षा शिवराळ भाषा केली पण ते जिंकले.
आता थोडक्यात सांगायचं म्हणजे काहीही राजकारणात नियम नाही किंवा अशी भाषा वापरा किंवा असं वापरा वगैरे. म्हणजे अगो तुम्हाला सांगतो, राजकारणात म्हणजे नियम इतके नाही आहेत की त्याच्यासाठी तुम्ही गुंड असलात तरी तुम्हाला सीट मिळू शकतं, तुम्ही येऊ शकता, किंवा हा गुंडागिरी माणसांना आम्ही देणार नाही असाही तो हरू शकतो. एखादा हुशार माणूस असतो, चांगला शिकलेला असतो, म्हणजे मधून दंडवतेसारखा, तोही राजकारणात यशस्वी होऊ शकतो. <laughs> तर न शिकलेली माणसं किती आहेत ती काय यादी तुम्हाला काय माहीत, मी काय सांगायची गरज नाही. एखाद्यावर खटले वगैरे असतात तर तो <laughs> असा माणूस लाजतो, त्याला राजकारणात आपण कसं येणार, आपल्यावर तो तुमच्यावर खटले तर आहेत. पण काही जण तो आपल्याला काही खटले आहेत ह्याचं ते म्हणजे क्वालिफिकेशन समजतात आणि राजकारणात यशस्वी होऊ शकतात. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे राजकारणात काहीही नियम नाही, कोण निवडून येईल कोण पडेल याचा भरोसा नाही. पण तरीसुद्धा राजकारणाबद्दल बोलायला आणि चर्चा करायला सगळ्यांना आवडतं, मलासुद्धा आवडतं, कारण की तो इंटरेस्टिंग आहे खेळ. सगळेजण अंधारात काहीतरी चाचपडत असतात, मी पण माझं म्हणणं मांडत असतो. पण मला एवढंच म्हणायचं आहे की जो जीता वो सिकंदर. शेवटी कसंही काय होईना, शेवटी आपले फडणवीस साहेब ते परत आलेले आहेत आणि त्यांचं आता परत राज्य येईल तर तेव्हा त्यांना आपण शुभेच्छा देऊया. आणि मी हा कार्यक्रम इथे ठेवतो. पण परत मी कार्यक्रम संपण्यापूर्वी सांगतो, मी परत एखादा व्हिडिओ घेऊन असाच पुन्हा येणार आहे, पुन्हा येणार आहे, पुन्हा येणार आहे.